Welcome to Annapurna Cook House. आज मी कारल्याची भाजी बनवणार आहे, भरीव कारलं बनवणार आहे. त्याकरिता हे दोन ते तीन कारली माझ्याकडे होती, ती चांगली धुवून घेतली आणि धुतल्यानंतर हे असे दोन भाग करून घेतले. प्रत्येक कारल्याचे मध्य भागातून कापून दोन भाग करून घ्यायचे. तर या कारल्यामधील आता हे पूर्ण बी आपल्याला काढून टाकायचं. तर हे बी काढण्याकरिता मी चाकूचा वापर करत आहे. तर चाकू असा बरोबर आतमध्ये गोल फिरवून यामधील सर्व बी काढून टाकायचं आणि चाकू जेव्हा आपण यामध्ये फिरवतो तेव्हा एकदम हलक्या हाताने फिरवायचं आहे की आपलं कारलं कापल्या गेलं नाही पाहिजे, किंवा चम्मचने पण तुम्ही काढू शकता. तर या पूर्ण कारल्यामधलं मी बी काढून घेतलेलं आहे आणि आता यामध्ये आपल्याला थोडंसं हळद आणि मीठ घालायचं आहे. मीठ आणि हळद घातल्यामुळे कारल्याचा कडवटपणा थोडा कमी होतो. पूर्ण कारल्यामध्ये असं थोडं थोडं हळद आणि मीठ भरून घ्यायचे. तर हे बघा, हे असं सगळ्या कारल्याचे जे काप केले होते त्यामध्ये मी हे भरून घेतले. तर आता ही कारली आपल्याला वाफवून घ्यायची आहे. वाफवण्याकरिता मी एका पातेल्यात पाणी टाकले आणि यावर पाणी चांगलं तापू द्यायचं आणि चाळणी ठेवायची. तर जे आपण पीठ गाळण्याकरिता चाळणी वापरतो ती चाळणी मी ठेवली. यामध्ये सर्व कारली अशी ठेवून घ्यायची आणि ही कारली चांगली नरम होईपर्यंत शिजू द्यायची. तर शिजेपर्यंत ही कारली झाकून ठेवायची आहे, झाकूनच शिजू द्यायची, चांगली शिजली जातात. तर कारली शिजेपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊया. मसाल्याकरिता खोबर कूट टाकलं दोन चम्मच, शेंगदाणे आणि तिळाचं कूट जे मी एकत्रच करून ठेवलेलं होतं, थोडंसं बेसन घालायचं आहे, जवळपास एक चम्मच मी बेसन टाकलं, हळद आणि तिखट आवडीप्रमाणे आणि मीठ घालायचं आहे चवीनुसार. तर हे मसाले मी बारीक करून तयारच ठेवत असते, खोबर कूट, शेंगदाणे, तिळाचं कूट, फुटाण्याचं कूट. तर यामध्ये लसण पण आता टाकला थोडासा आणि हे आपला मसाला पूर्ण एकजीव करून घ्यायचा आहे. यामध्ये बेसन असल्यामुळे आपला मसाला चांगला एकजीव होतो आणि एकदम कारल्यातून असा बाहेर पडत नाही, जसा भरला तसा राहतो. थोडंसं पाणी टाकून हे वल्ला करून घ्यायचा आहे. तर हे मसाला असा बनवून घ्यायचा. पूर्ण मसाल्याचा मी एकजीव गोळा करून घेतलेला आहे. तर आता कारली शिजली का बघूया.
कारली चांगली नरम झाली का हे अशी थोडंसं दाबून बघायचे. चांगलं शिजले, आता हे नरम झाले. नंतर ही कारली आता काढून घेते. कारली काढल्यानंतर पाच मिनिट हे थोडेसे थंड होऊ द्यायचे आहे आणि थंड झाल्यानंतर आपल्याला या कारल्यामध्ये मसाला भरायचा. तर हा तयार केलेला मसाला याच्या कारल्याच्या पूर्ण खालच्या टोकाला जाईल असा भरायचा आहे. चांगला भरपूर भरायचा, असा दाबून भरायचा आहे. चम्मचने पण दाबून भरू शकता, म्हणजे मग खालच्या टोकापर्यंत मसाला जाईल. या अशा पूर्ण कारल्यामध्ये मी मसाला भरून घेते. तर ही भरणं झालेली आहे कारली. भरल्यानंतर हा जो आपला उरलेला मसाला असतो तो कारल्याला असा वरून पूर्ण कारल्याला लावून घ्यायचा आहे, ज्यामुळे हे खाताना याला छान टेस्ट येईल आणि कडवट लागणार नाही. तर पूर्ण कारल्याला मी हे मसाला लावून घेतलाय आणि फोडणी करत आहे. तर हे तव्यावर फोडणी करते. तव्यावर चांगली कारली भाजल्या जातात आणि खरपूस येतात. फोडणीकरिता दोन टेबलस्पून तेल, जिरे, मोहरी, कांदा टाकून हे चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा आणि यामध्ये थोडासा लसूण टाकते मी. लसूण कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे आणि भाजल्यानंतर आपल्याला यामध्ये कारली सोडायची आहे. तर या मसाल्यात आपण कारल्याला पूर्ण मसाला लावला होता, हळद, चटणी, मीठ वगैरे सगळं आपलं मसाल्याला लावलेलं होतं. त्यामुळे यात आता फोडणीमध्ये आपल्याला काहीही टाकायचं नाही, फक्त लसूण आणि कांद्याची फोडणी करायची आणि हे कांदा लसूण भाजल्यानंतर यामध्ये कारली टाकून द्यायची. अशी परतून परतून चांगली कारली भाजून घ्यायची. दोन ते तीन वेळा चांगली अशी दोन्ही बाजूने पलटून घ्यायची आणि खरपूस होईपर्यंत भाजू द्यायची. तुम्हाला जोपर्यंत अशी चांगली भाजावी वाटतात तोपर्यंत तुम्ही भाजू शकता. कारली शि शिजलेलीच असतात, आपली पहिले वाफवून घेतलेली आहे, त्यामुळे याला काही जास्त वेळ लागत नाही. याला शिजू द्यायची गरज नाही, फक्त खरपूस होईपर्यंत भाजायची. तर हे कारल्याची भाजी आपल्या आपली तयार झाली आहे. तरी मी एका डिशमध्ये काढून घेते. तर तुम्ही आवडली असेल तर अशी भाजी करून बघा आणि लाईक करा व्हिडिओला. असेच अनेक व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला Subscribe करा. तर हे बघा, कारल्याची भाजी एकदम नरम झाली आहे, सहजपणे आपलं कारलं तुटत आहे.